नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकरी 1 लाख रुपये मदत सरकारनं लवकरात लवकर द्यावी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची मागणी. जत तालुक्याच्या पूर्व भागात यावर्षी मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्यानं हातातोंडाशी आलेली पिकं पावसाच्या पाण्यात बुडून कुजून चालली आहेत. जत तालुक्यातील शेतकऱ्यावर अस्मानी संकट कोसळलेलं असून शेतकरी हताश झालाय. तो सरकारकडून मदतीची आशा करत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांनी नुकतीच आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पावसानं नुकसान झालेल्या शेतीची प्रत्यक्षात बांधावर जाऊन पाहणी केली. यामध्ये शेतकऱ्यांची मका, तूर, सोयाबीन, द्राक्ष, डाळिंब व सर्व प्रकारची कडधान्य पावसामुळे मातीमोल झाली असून या पावसानं बाधित शेतकऱ्यांना सरकारनं एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कांबळे यांनी प्रशासनाकडे केली आहे. प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांनी नुकतेच माडग्याळ मंडल यांच्या विभागातील माडग्याळ येथील शेतकरी धानाप्पा माळी यांच्या शेतातील पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. तसेच संख, तिकोंडी, उमराणी इथंही पावसानं मोठं नुकसान झालंय. याप्रसंगी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष संजय मल्लाप्पा कांबळे पाटील, हर्षवर्धन कांबळे, अंबू कांबळे, विकास ओवाळे, उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. संजय कांबळे यांनी जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालं असून एका माडग्याळ मंडळात 150 एकर शेती पिकाचं नुकसान झालं असून राज्य सरकारनं लवकरात लवकर नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई त्यांच्या बँक खात्यावर जमा करावी अशी मागणी संजय कांबळे यांनी केली आहे. जत तालुक्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्याशी संपर्क साधत असल्याची माहिती कांबळे यांनी दिली आहे.